श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत रव्याची भजी. तर तुम्ही याआधी कधी रव्याची भजी खाल्ली आहे का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर त्यासाठी आपण घेतलेले आहे एक वाटी रवा, त्यासोबत दोन चमचे मी इथं दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट आहे, आंबट किंवा नॉर्मलसुद्धा दही आपल्याला चालेल. दोन चमचे इथे मी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबत चार हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त तुमच्या तिखटानुसार तुम्ही करू शकता. मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक थोडासा कापून घेतलेला आहे, जाड बारीक कोणताही चालेल भज्यांसाठी. अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरं हातावर क्रश करून ठेवलेले होते वाटीत, ते टाकून घेते. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं कापून घेतलेली आहे, तीही टाकून घेते. आणि भरपूर सारी कोथिंबीर, कोथिंबीरीमुळे आपल्या वड्यांना भज्यांना छान चव येते. त्याचसोबत मी मध्यम आकाराचा बटाटा किसून ठेवलेला होता, त्यातलं पाणी काढून घेते आणि तो बटाटा ह्या पिठामध्ये म्हणजेच रव्यामध्ये टाकून घेते. त्यासोबत मिरच्यांच्या अंदाजानुसार इथे मीठ टाकून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेते. आपल्याला पाणी वापरायचं आहे इथे, पण पाणी आता पाण्याचा असा तसा काही फारसा अंदाज नाही, तर आपण रवा जाड वापरलेला आहे किंवा बारीक वापरले आहे यानुसार आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे किंवा आपल्याला पाणी लागणार आहे. तर थोडं थोडं करून मी इथे पाणी वापरून घेते. जास्त घट्टसर पण नाही आणि जास्त सैलसर पण नाही, भज्याच्या पिठासारखं असं सैल पीठ आपल्याला इथे भिजवायचं नाही. आपण कणिक भिजवतो त्याच्या अलीकडे थोडंसं असं पीठ भिजवायचं आहे. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी आली पाहिजे पिठाची. आणि हे पाच मिनिटासाठी आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. तर एक वाटीतून एवढं पाणी शिल्लक आहे. आता रवा आपला कितपत घट्टसर होईल भिजल्यानंतर त्यानुसार आपल्याला हे पाणी त्यात ॲड करायचं आहे. तर इथे बघू शकता आता पाच मिनटं झालेली आहे. आता पीठ तुम्ही बघू शकता हे रव्याचं छान असं घट्टसर झालेलं आहे, रवा छान फुललेला आहे. पाच मिनिटात बारीक रवा होता त्यामुळे छान लवकर भिजलेला आहे. आता थोडंसं पाणी मी इथे टाकून घेते. तुम्ही यात आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकू शकता. माझ्याकडनं व्हिडिओ पॉज झालेला होता, तर इथे आले लसूण पेस्ट पण टाकली. चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आणि अर्धा इंच आलं मी इथं किसून घेतलेलं होतं आणि ते यात ॲड केलेलं आहे. तर इथे पाव चमचा मी हिंग घेतलेला आहे आणि हिंगावरती एक चमचा कडकडीत तेलाचं मोहन मी घालून घेतलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला छान मिक्स करायचं आहे. हिंगामुळे आपल्या भज्यांना छान असा फ्लेवर येतो. आपले भजे जे आहे आतून असे सॉफ्ट होतात आणि वरतून छान असे क्रिस्पी कुरकुरीत होतात. त्यामुळे आपल्याला इथं हिंग अशा पद्धतीने वापरायचं आहे.
आता तुम्ही बघू शकता मी कशाप्रमाणे हे पीठ असं हलकं फुलकं करून घेत आहे. तर एकाच डायरेक्शनने आपल्याला फिरवून कमीत कमी पाच मिनटं आपल्याला हे पीठ छान असं फ्लफी करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटानंतर आपलं छान असं जाळीदार हलकं फुलकं हे पीठ तयार होतं. गॅसवरती कढई ठेवून घेतलेली, तेल तापल्यानंतर चार ते पाच मिरच्या ह्या भज्यांसोबत सुरुवातीलाच तळून घेतलेल्या. त्यानंतर अशा पद्धतीने इथे भजे सोडून घ्यायचे आहे तेलामध्ये. तर भज्यांची साईज मी इथे थोडीशी मोठी घेतलेली आहे. तुम्हाला छोटे आपण जे डाळीच्या पिठाचे तसे भजे जरी केले छोटे छोटे तरीही चालतील, पण मी इथे साईज थोडीशी मोठी घेते आहे आणि हे भजे तळल्यानंतर याची साईजसुद्धा मोठी होते. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे भजे मी तेलामध्ये सोडून घेते आणि थोडीशी साईडनी थोड्याशा कडा सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता वडे लगेचच मोकळे होतात. अजिबात रव्याचे आहे म्हणून चिकटतात वगैरे अजिबात नाही आणि खातानासुद्धा अजिबात चिकट लागत नाही हे भजे. इतके छान मस्त स्पॉन्जी होतात. फक्त आपण हे पीठ फेटण्यासाठी भरपूर असा थोडासा वेळ दिला पाहिजे आणि पीठ जेवढं आपण फेटतो तेवढं आपले भजे जे आहेत ते स्पॉन्जी होतात, मस्त छान जाळी पडते आणि पीठ ह आपलं हलकं होतं, त्यानुसारच आपली भजे हे छा खायला छान लागतात. आता तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहे का आपली भजे कसे झालेले आहेत ते. सर्व बाजूंनी अलटून पलटून घ्यायचं. ज्या साईडनी थोडासा सफेद कलर दिसेल त्या साईडने आपण पलटून घ्यायचं आणि सर्व बाजूंनी अशी ही भजी आपली रव्याची भजी आहे ना ती सोडून घ्यायची. तुम्हाला सांगते थोड्याशा हलक्या भुकेसाठी किंवा नाश्ता म्हणून पाहुण्यांना तुम्ही डाळीच्या पिठाऐवजी अशी रव्याची भजी केली ना तर खरंच सर्वच म्हणतील किती छान चवीला, आणि तुम्हीसुद्धा डाळीच्या पिठाची भजी करण्यापेक्षा खरंच ही रव्याची भजी करतील असं मला नक्कीच वाटतं, कारण की मीही पहिल्यांदाच ट्राय केलेली पण खरंच खूप छान झालेली आणि घरात सर्वांनाच खूप आवडलेली ही भजी. आणि तुम्हीसुद्धा सांगते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच खरंच आवडीने ही भजी खातील. तर तुम्ही बघू शकता कलर छान पडलेला आहे आपल्या भज्यांचा, मस्त छान सोनेरी रंगावरती छान गोल्डन कलर असा आपल्या भज्याला आलेला आहे आणि साईजही खूप छान अशी फुललेली आहे. तर पहिली बॅच आहे मी ती काढून घेते आणि दुसरी बॅचही मी अशाच पद्धतीने तळून घेते. भरपूर सारी भजी मी जेवढे कढईत बसतील तेवढे मी सोडून घेतलेली. छान रंग येईपर्यंत ही भजी तळून घेतलेली आणि ही पण बॅच मी काढून घेते. मस्त कुरकुरीत सॉफ्ट अशी ही भजी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. दिसतानाच खूप छान आणि मस्त दिसत आहे भजी, तर नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता वरतून छान असं क्रिस्पी अशी आपली भजी तयार झालेली आहेत आणि आतनं सॉफ्ट मस्त जाळीदार अशी मस्त भजी आपली तयार झालेली आहेत. खरंच वयोवृद्धांनासुद्धा खाता येईल, ओठाने तोडून खाता येईल अशी ही भजी तयार झालेली आहे.
तुम्हाला एक भजी दाखवते. तर बघा तुम्ही किती छान आतून सॉफ्ट अशी झालेली आहे, जाळी छान पडलेली आहे आणि वरनं क्रिस्पी अशी आपली ही भजी तयार झालेली आहे. मस्त छान, कुणालाच समजणार सुद्धा नाही की ही भजी रव्याची आहे. तसं किती छान वरतून क्रिस्पी असा आवाज येतो आहे आणि खाताना सुद्धा कुणालाही समजणार नाही अशी ही रवा भजी मी पहिल्यांदाच केली, पण खरंच खूप छान झालेली. नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.